महाराष्ट्र मतं त्यांना पाहिजे आहे. तुम्हाला मी सांगायला आलेलो आहे, हे काँग्रेस पहिलेही कुणाची करू शकणार नाही. ज्या काँग्रेस नावाला, त्या काँग्रेसला कुणी महापुरुष असेल तर त्यांचं नाव आहे महात्मा गांधी. मित्रांनो, महात्मा गांधींचे 100
नाद रे आज तुमच्या नावाच्या जयघोषात, तुम्ही जनतेच्या पाठीशी जशी मशाल काळोखात, मन जीवन दोन्ही एक तुम्ही जगाला दाखवलात, पुन्हा नव्याने या हृदयात एक दिवाही पेटवलात. कार्यकर्त्यांचा कष्टकऱ्यांचा वादा आहे हा आता तुम्हाला, नाही माघारी जनता येणार ही साथ देणार आहे तुम्हाला. आता डंका वाजलं दाही दिशा सुधीर भाऊ तुमच्या नावाचा. आता डंका वाजलं दाही दिशा सुधीर भाऊ तुमच्या नावाचा. आता डंका वाजलं दाही दिशा सुधीर भाऊ तुमच्या नावाचा. आता डंका वाजलं दाही दिशा सुधीर भाऊ तुमच्या नावाचा. आता डंका वाजलं दाही दिशा सुधीर भाऊ तुमच्या नावाचा. आता डंका वाजलं दाही दिशा सुधीर भाऊ तुमच्या नावाचा. आता डंका वाजलं दाही दिशा सुधीर भाऊ तुमच्या नावाचा.
चौफेर नाद घुमे भाजपचा, वर गंध दळबळे कमळाचा, भवताल केशरी भाजपमय, दिसे रंग चौफेर विजयाचा, चौफेर नाद घुमे.
छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. बंधू भगिनींनो, 5 मिनिटं आहे. चिंचाळा गावांनी नेहमीच माझ्यावर प्रेम केलं. आज कार्तिक एकादशी आहे. तुमच्या सर्वांसाठी प्रभू भगवान विठ्ठलाच्या चरणी तुमच्या सुख समाधानासाठी मी प्रार्थना करतोय. पण माझी दुसरी प्रार्थना विठ्ठल भक्तांकडे आहे की तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला मला आशीर्वादाचा प्रसाद दे, कमल चिन्हाची बटन दाबावी. या गावाला मी नेहमी विकासामध्ये जावा यासाठी शक्ती लावली. विकासाच्या माध्यमातून सिमेंट रस्त्यांपासून मेडिकल कॉलेज, कॅन्सर हॉस्पिटल, ग्रामीण रुग्णालय, कृषी महाविद्यालय, चिंचाळ्याची पाणी रस्ते, शेतकऱ्यांसाठी पांधन रस्ते, गावाची सेवा मी अनेक कामांनी केली. माझ्या लाडक्या बहिणीला आव्हान आहे, लाडक्या बहिणीचा आशीर्वाद मागायला आलो आहे. मी मॅनेजर आता 2100 रुपये करण्याचा निर्णय केला आहे. चिंचाळा गावामध्ये, या गावामध्ये जे शेतकरी आहे, कोणी बँकेचं कर्ज घेतलं, काहींनी मध्यवर्ती बँकेचं कर्ज घेतलं, आता भीती दाखवत आहे, माझं कर्ज आहे, मला मत द्या, चिंता करू नका, सर्वांचं कर्ज माफ करतो आहे. शेतकरी बांधवांना 6000 रुपये केंद्राचे, राज्याचे 6000 आहे. मी आपल्याला आश्वस्त करतोय की 12,000 रुपयाच्या ऐवजी तुम्हाला 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल. आलो तेव्हा मला सांगितलं की तुम्ही भाऊ 5 गावाची पाईपलाईन रस्ते आणि पाईपलाईनची दुरुस्ती, शेताला पाणी, सिंचन हे मी केल्याशिवाय राहणार. आरोग्य शिबिर मी तुमच्या सेवेसाठी घेतो, नेत्र चिकित्सा मी तुमच्या सेवेसाठी घेतो, सिमेंट रस्ते, पांधन रस्ते मी तुमच्यासाठी केले. आणि काँग्रेसचे उमेदवार विचारतात विकास काय केला? पाईपलाईन विकास नव्हे, मेडिकल कॉलेज बांधणं म्हणजे विकास नव्हे, सैनिक शाळा करणं म्हणजे विकास नव्हे, SNDT university करणं म्हणजे विकास नव्हे, कृषी महाविद्यालय करणं म्हणजे विकास नव्हे, तहसील कार्यालय निर्माण करणं म्हणजे विकास, सोबत SNDT university निर्माण करणं म्हणजे विकास नव्हे. मला कीव येते, सहानुभूती येते, दया वाटते काँग्रेसवाल्यांची. काँग्रेसवाल्यांचा विकास म्हणजे फक्त इथंच येऊन थांबतो, देशी दारू म्हणजे विकास नव्हे. धान उत्पादक शेतकऱ्यांना हे धानाचा बोनस देत सांगितलं, ताबडतोब पंचनामे करा आणि त्यांना मदत देण्याचं काम करा. इतक्या तरुणांच्या हाताला काम मिळेल हा विश्वास मला आहे. मी मूलमध्ये पॉलिटेक्निक कॉलेज सुरू करतोय सरकारचं. मला विश्वास आहे की माझ्या भागातल्या मुली मुलांना शिक्षणाची उत्तम सोय ही मूलमध्येच होईल. मी निर्णय केलाय तो म्हणजे चिचाळा गावाचा कोणीही घरकुल जगात राहतो, पाऊस आला तर घरात पाणी झबकलं, सूर्य उगवला तर घरात उन्हात.
सुंदरतेचा जागृत झाला सूर.
हो, बघता बघता पहा बदलले पोंभुर्णा बल्लारपूर. मूळ शहराच्या सुंदरतेचा जागृत झाला सूर. दीप उजळले प्रगतीचे अन दूर झाला अंधार. दीप उजळले प्रगतीचे अन दूर झाला अंधार. निवडून देऊ सुधीर भाऊंना, हा आमचा निर्धार.
अवघ्या महाराष्ट्राची शान ह्या सुधीर भाऊ.
सुधीर भाऊ,
हे भाजपाचे अभिमान आमचे सुधीर भाऊ.
सुधीर भाऊ.
अवघ्या महाराष्ट्राची शान ह्या सुधीर भाऊ. हे भाजपाचे अभिमान आमचे सुधीर भाऊ.
अवघ्या महाराष्ट्राची
अवघ्या महाराष्ट्राची शान ह्या सुधीर भाऊ.
हे सुधीर भाऊ.
हे भाजपाचे अभिमान आमचे सुधीर भाऊ. अवघ्या महाराष्ट्रा.